महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा दमदार खेळ म्हणजे कुस्ती. खेळणाऱ्याला एवढाच पाहणाऱ्याला देखील वेगळीच ऊर्जा देणारा अस्सल जिगरबाज मर्दानी मातीतला कुस्तीचा खेळ आता महाराष्ट्र कुस्ती लीग या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचणार आहे. या कार्यक्रमाचं सध्या थेट प्रक्षेपण आपण पाहतो आहोत.
धन्यवाद. आता मी बवेशजी यांना विनंती करतो की त्यांनी श्री बाळासाहेब लांडगे, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. मी बवेशजींना विनंती करतो. मी सुभाषजींना विनंती करतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष माननीय खासदार श्री शरद पवार यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. आता मी माननीय खासदार श्री शरद पवार यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्र कुस्ती लीगच्या बोधचिन्हाचं अनावरण करावं. आरामात.
सगळ्यांच्या लाडक्या झी टॉकीजवर महाराष्ट्र कुस्ती लीग या भव्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उपक्रमाची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, SL समूहाचे मार्गदर्शक आणि राज्यसभा खासदार सुभाष चंद्रा सर आणि झी टॉकीजचे बिझनेस हेड भावेश जानवेलकर यांच्या उपस्थितीमध्ये होते आहे.
येस.
धन्यवाद. आता मी राज्यसभा सदस्य श्री सुभाष चंद्रा यांना विनंती करतो की त्यांनी माहिती पुस्तिकेचं अनावरण करावं. माहिती पुस्तिका प्लीज स्टेजवर. It's coming from camera. धन्यवाद सर. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांचे आभार मानतो. आता मी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष माननीय खासदार श्री शरद पवार यांना विनंती करतो की त्यांनी आमचं मार्गदर्शन करावं.
ज्यांच्या सहभागामुळे आणि सहकार्यामुळे आज कुस्ती एका वेगळ्या क्षेत्रामध्ये जाते आणि या क्षेत्रातल्या खेळाडूंना एक मोठं प्रचंड दालन खुलं होतं आहे. त्याच्या पाठीमागची झीची प्रेरणा ज्यांची आहे ते झी समूहाचे प्रमुख श्री सुभाषचंद्र, कुस्तीगीर परिषदेचे आमचे सहकारी बाळासाहेब लांडगे, परिषदेचे अन्य सगळे सहकारी, राज्यामधून आलेले नामवंत पैलवान, समोर मला पैलवान घडवणारे वस्तादी दिसत आहेत. ही सगळी वस्ताद मंडळी, पत्रकार आणि सहकारी बंधू भगिनींनो, महाराष्ट्र आणि कुस्ती यांचं एक आगळं वेगळं अशा प्रकारचं नातं आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू राजांच्या सारखा एक राजा होऊन गेला की ज्यांनी कुस्तीला नेहमी प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे कोल्हापुरातून ही मल्लविद्या खऱ्या अर्थानं सुरू झाली. ती महाराष्ट्राच्या गावागावामध्ये पोचली आणि महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये पोचली. एक काळ असा होता की नामवंत जगातले पैलवान महाराष्ट्रामध्ये यायचे आणि त्या आखाड्याकडे संपूर्ण गावाचं, समाजाचं लक्ष असायचं. घराघरामधून कुणीतरी कुस्ती खेळणारा पैलवान प्रत्येक घरात असायचा. मला आठवतंय की आमच्या लहानपणी गावामध्ये घराच्या बाहेर वाळत घातलेल्या कपड्यामध्ये लंगोट नसला तर पोरं काहीतरी जाळणीला लागली नाही, चुकीच्या रस्त्यावर गेली तशी चर्चा व्हायची. आणि त्याचं महत्त्वाचं कारण या खेळाला सगळ्यांचा पाठिंबा होता. मला आठवत आहे की माझ्या लहानपणी माझ्या गावाच्या परिसरामध्ये निंबूत नावाचं एक गाव होतं, आहे अजून. तिथं फड असायचा, संसदला फड असायचा. आणि आम्ही शाळेत होतो. मी काही कुस्ती बिस्ती कधी केली नाही, पण माझ्या घरी तालीम होती. माझे वडील बंधू त्याच्यामध्ये नित्यानं सराव करायचे. ते देशातल्या युनिव्हर्सिटीच्या ओपन वेटचे चॅम्पियन होते. आणि कधीतरी आम्हाला ढकलून द्यायचे त्या मातीमध्ये खेळलं पाहिजे म्हणून. पण आम्ही वाट बघायचो ते लवकर कधी जाताय तर आमची सुटका होईल. जत्रेच्या वेळेला गावामध्ये ज्या आखाडे असायचे तिथं मात्र आम्ही खेळायला जायचो. आणि मला आठवत म्हणून कोणी पराभव होऊन द्यायचा नाही. ती कुस्ती जर अडचणीची असली तर मध्ये सोडायचे आणि हातामध्ये 2 आणे द्यायचे. आणि म्हणून 2 आणे 4 आण्यात सुद्धा कुस्ती खेळलेली मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेली आहे. आजचा इनाम हा बदलला आहे. आज मातीची कुस्ती, गादीची कुस्ती या सगळ्या गोष्टी नवीन आपल्याला बघायला मिळतात. जुन्या पिढीतली माणसं मला भेटतात आणि मला सांगतात की साहेब, तुम्ही कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहात, पण ही गादीची काय भानगड आणली तुम्ही? कारण त्यांच्या डोक्यामध्ये अजून लाल माती पैलवानाच्या अंगाला लागल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही आणि त्यांना खरी कुस्ती वाटत नाही. आणि त्याच्यामध्ये ती कुस्ती त्या बहादरांनी जिंकल्याच्या नंतर त्याला खांद्यावर घेऊन गावभर फिरवायला त्याच्यामध्ये जी मजा असायची ती मजा आता दिवसेंदिवस किती राहिली हे मी आज भाष्य करू इच्छित नाही. कारण परवाच मी भोगावला जाऊन आलो, मला माहीत नाही, मी काही त्याच्या भाष्य करू इच्छित नाही. मला काही कळलं नाही कुस्ती कधी झाली ती, कारण झाली का नाही हेही मला कळलं नाही. पण त्याच्या खोलात जाण्याचा हा विषय नाही. आज ही कुस्ती खऱ्या अर्थानं आपल्याला पुढे न्यायची असेल तर या सगळ्या खेळांचा जमाना बदलला आहे. त्या जमान्यातला बदल हा कुस्तीगीर परिषद, तालीम संघ आणि पैलवान आणि वस्ताद या सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे. मी जगाच्या, देशाच्या आणि महाराष्ट्राच्या, मुंबईच्या क्रिकेटचा अध्यक्ष होतो. आणि एक गोष्ट आमच्या पुढे सारखी यायची की हा खेळ टिकेल का नाही याची आम्हाला शंका वाटायला लागली.
आणि मग शेवटी त्याच्यामध्ये IPL नावाची, इंडियन प्रीमियर लीग नावाची एक स्पर्धा मीच अध्यक्ष असताना सुरू केली. माझ्याबरोबर एक माझे उपाध्यक्ष होते, त्यांचं नाव ललित मोदी, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि आज भारतामध्ये तयार झालेली ही स्पर्धा जगात गेली आणि जगातले खेळाडू भारतात यायला लागले. नवीन नवीन मुलं त्या ठिकाणी खेळायला लागली. आज हाच खेळ याच पद्धतीनं पुढे नेण्याच्यासाठी इतर खेळांनी सुद्धा काही पावलं टाकली आणि कुस्तीनी जर या बाबतीत लक्ष दिलं नाही तर कुस्ती मागं पडायची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून आता कुस्तीची सुद्धा लीग सुरू करण्याच्या संबंधीचा निर्णय हा या ठिकाणी घेतला गेला आणि मला आनंद आहे की Zee TVने त्याला सगळ्या प्रकारची शक्ती देण्याच्या बद्दलचा निर्णय घेतला. मी सुभाषचंद्र यांचं अभिनंदन करत नाही क्योंकि वो हरियाणा के हैं. महाराष्ट्र में जब हम अखाड़े पर जाते थे तब महाराष्ट्र के मर्द आते हैं वैसे ही ये दूध की काय म्हणायचं बादली, वो हाँ, दूध की बादली लेकर हरियाणा के पंजाब सबसे ज़्यादा आते थे. बड़े दिखने में बड़े मोटे मोटे, खेलने में कैसे बात छोड़िए <laughs> मगर ऐसा मैदान कहीं नहीं होता था कि वहाँ हरियाणा का कोई ना कोई तो पहलवान वहाँ आता था. और इसलिए महाराष्ट्र के बाद कुश्ती को ताकत देने वाला राज हरियाणा है. और आज Zee TV जिन्होंने शुरू किया वो सुभाष चंद्र हरियाणा के हैं और इसलिए कुश्ती के लिए उनका सहयोग मिलेगा, इसमें मुझे कोई आश्चर्य नहीं है. मुझे खुशी है कि.
24 तास रहा एक पाऊल पुढे.